तर जस्ट एन एक्झाम्पल, इथे पहा तुम्हाला मोर दिसतोय, इथे पोपट दिसतोय, त्याच हिशोबाने हत्तीचे चिन्ह, कमळचे चिन्ह, अशा प्रकारे वेगवेगळे जे चिन्ह असतात ना त्याच्या वस्तूंचा, त्या वस्तूने आपण ओळखतो की ही प्युअर पैठणी साडी आहे. तर आता ही जी पॅटर्न आहे ना यामध्ये ना केरी मोटिव्ह जो आहे ना तो खास करून लक्षात घेण्यात आलेला आहे. कपड्याची क्वालिटी एकदम सुपर तुम्हाला मिळते मित्रांनो, एकदम असा छान क्वालिटीचा कपडा आहे, डिझाईन ही खूप छान आहे, कॅटलॉग ही तुम्हाला अप्रतिम मिळतोय आहे ना, एकदम फाईन. आता यामध्ये ना मित्रांनो एकदम एकदम सोबर वस्तू आहे, टू टोन फॅब्रिक सोबत, म्हणजे की सिल्क टू टोन इथे देण्यात आलेला आहे किंवा त्याला रंगोली सिल्क ही म्हणत असतात. तो हलकासा ब्लॅकिश लुक देत असतो. अजून एकदा सांगते, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज तुम्हाला वस्तू घ्याव्या लागते. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, अजमेरा फॅशन तुमच्यासाठी आहे, तुम्ही आमच्यासोबत जोडून करू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे आमच्याजवळ जे पैठणी साडीचं कलेक्शन आहे त्यावर, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर तुम्हाला पैठणी साडी तुमच्याजवळ ठेवायची असेल आणि त्याचा बिझनेस करायचा असेल तर चला सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे विदाऊट वेस्टिंग एनी टाइम. तर एकदम सोबर आयटम दाखवत आहे, बट स्टील सोबर आहे पण खूप एलिगंट वस्तू आहे. चला सगळ्यात आधी तर ओव्हरऑल लुकच पाहूया साडीचा. तर वाव लुक तुम्ही पहा, एकदम असा शेड मिळतोय ना तुम्हाला, हलकासा तुम्हाला ब्राउनिश कलर आणि त्यावर हलकासा ब्लॅक कलरचा शेड मिळतोय. ॲक्च्युली तो जरीचा धाग्याचा कमाल आहे. हो मित्रांनो, यावर टू टोन फॅब्रिकचा वापर करून ही सिल्कची साडी रेडी करण्यात आलेली आहे, सेमी पैठणी देण्यात आलेली आहे. आणि याचा तुम्ही बॉर्डर पहा, अप्रतिम अशी बॉर्डर आहे, एका नजरेत पटणारी बॉर्डर तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि त्यासोबत गोष्ट करूया याच्यावर थोडे एसेन्शियल वस्तूची, म्हणजे की हे पहा, थोडं व्हॅल्यू एडिशनमध्ये यावर झालर लावण्यात आलेलं आहे आणि हे अजमेराचं ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे, म्हणजे हो मित्रांनो, ओन मॅन्युफॅक्चरिंग वस्तू तुम्हाला ही मिळत आहे. पाहूया याचा कॅटलॉग. तर याच्या कॅटलॉगचं नाव आहे काबल सिल्क. हो, तुम्हाला जर याचं नाव पाहिजे असेल तर व्हिडिओ स्टॉप करा आणि व्हिडिओ स्टॉप केल्यानंतर म्हणजे की मित्रांनो तुम्हाला हे जे दिसत आहे ना इथे याचा कोड आहे, म्हणजे याच्यावर कितीचा सेट आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा अजून तुम्हाला याचे कलर चार्ट पाहिजे असेल तर व्हिडिओ स्टॉप करा, याचे स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर जे नंबर तुम्हाला मिळत आहेत ना त्या ठिकाणी Call किंवा मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला दिली जाईल. एक्झॅक्टली सेम वस्तू तुम्हाला कधी अवेलेबल आहे, तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल, या सगळ्या वस्तूंची माहिती मिळेल. आता पाहूया याचं पहिले कॅटलॉग. तर कलर पहा मित्रांनो, एकपेक्षा एक अप्रतिम कलर मिळत आहे तुम्हाला, सगळे रनिंग कलर्स, म्हणजे की फेस्टिव्ह सीझनमध्ये ही वस्तू सगळ्यात जास्त चालेल.
टोटल हा तुम्हाला 8 पीसेसचा सेट मिळतोय, तर त्यामध्ये 8चे 8 कलर वेगळे आहेत आणि सगळे रनिंग कलर्स आहेत, म्हणजे की दरेक प्रकारच्या कस्टमरला यातून कोणता ना कोणता कलर तर पटेल याची खात्री मी तुम्हाला देते. मित्रांनो, ह्या वस्तू खूप चांगल्या मार्जिनेबल असतात, म्हणून तुम्ही ह्या वस्तू जरूर इन्क्लूड करा. आणि जर मी गोष्ट करू याच्या क्वालिटीची, तर A1 क्वालिटीच्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. क्वालिटी वाईज आम्ही जराही कॉम्प्रोमाइज करत नाही. मित्रांनो, पैठणी जी आहे ना पूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रात पसंत केली जाते. तर ही पण वस्तू आहे पैठणी साडी आणि त्यावर तुम्हाला मिळते मोरचं डिझाईन. हो मित्रांनो, इथे पहा, खास करून त्यावर जे एनिमल प्रिंटिंग असते ना आणि असं फुलांची पानांची जी नॅचरल कलाकृती आहे ना ती यावर मेन फोकस केलेली असते, त्याच्यानेच पैठणी साडीची ओळख होत असते. तर जस्ट अन एक्झाम्पल, इथे पहा तुम्हाला मोर दिसतोय, इथे पोपट दिसतोय, त्याच हिशोबाने हत्तीचे चिन्ह, कमळचे चिन्ह, अशा प्रकारे वेगवेगळे जे चिन्ह असतात ना त्याच्या वस्तूंचा, त्या वस्तूने आपण ओळखतो की ही प्युअर पैठणी साडी आहे. तर ही एकदम पैठणी साडी, बॉर्डर तुम्ही पहा, अप्रतिम अशी बॉर्डर आहे, एकदम I catching. मित्रांनो, घातल्यानंतर सुंदर दिसणारी वस्तू आणि कस्टमरला एका नजरेत पटणारी वस्तू. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल, मॅम सिंगल पीस मिळेल का? तर नाही मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही. का? कारण आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत आणि ह्या सगळ्या वस्तू एक रिटेलरला सेल करत आहोत. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल कपड्यांचा, अशा साड्यांचा, तरच तुम्ही आमच्याशी जुळू शकतात. ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला सेट वाईज ऑर्डर करावं लागेल. चला पाहूया याचा कॅटलॉग. तर टोटल 6 पीसेसचा सेट आहे. तर इथे तुम्ही पाहाल याचं नाव आहे कल्याणी सिल्क व्हॉल्यूम 1. 6 पीसेसचा सेट आहे, तर 6चे 6 कलर वेगळे. तर चला मित्रांनो, जाऊया थोडं अजून पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी, आणि ती म्हणजे की वाव, ही पॅटर्न पण मला तर एकदम छान वाटते, कारण की एकदम सॉफ्ट सिल्क आहे. आणि मेन म्हणजे आजकाल माहिती आहे का सगळ्यात जास्त ट्रेंड चालू आहे ऑक्सिडाइज ज्वेलरीचा. म्हणजे ऑक्सिडाइज जी ज्वेलरी असते ना त्याचे खूप जास्त ट्रेंड चालू आहे. तुम्ही पाहिले असतील आता वेडिंग सीझनमध्येही नवरीबाईसुद्धा आपली ऑक्सिडाइज ज्वेलरी, ऑक्सिडाइज मेकअप करत असते. तर तशा प्रकारच्या ऑक्सिडाइज लुक जर तुम्हाला क्रिएट करायचं असेल तर त्यासाठी हवी असेल ही ऑक्सिडाइज साडी. खास करून त्यावर सिल्वर जरीचं काम करण्यात आलेलं असतं आणि ही साडी आहे सिल्वर जरी प्लस गोल्डन जरी, दोघांचा छान असा कॉम्बिनेशन. लुक पहा मित्रांनो, एकदम अप्रतिम आहे. आणि याच्यामध्ये ना फ्लोरल कॉन्सेप्ट आहे ना तो मेन यामध्ये घेण्यात आलेला आहे. हे पहा, इथे गोल्डन जरी आहे आणि 3 टाईपची बॉर्डर इथे देण्यात आलेली आहे. First border floral, second border तुम्हाला काही जिओग्राफिकल डिझाईन देण्यात आलेली आहे आणि थर्ड बॉर्डर गोल्डन जरीचा फ्लावर करण्यात आलेला आहे. यामध्ये ही व्हॅल्यू ॲडिशन म्हणून इथे झालर देण्यात आलेला आहे. सगळ्या वस्तू तुम्हाला इथे विथ ब्लाउज पीस मिळतील. हो मित्रांनो, तुम्हाला आमच्या इथे with blouse piece, without blouse piece, with lace border, without lace border दोघं प्रकारच्या व्हरायटी मिळतील. तर हे पहा, याचं ब्लाउज पीस ब्रॉकेटमध्ये आहे. तशाच प्रकारे याची बॉर्डर जी आहे ना सिल्वर जरीची करण्यात आलेली आहे. तर हा पण खूप छान लुक होता. पाहूया याचा कलर चार्ट.
हा याचा कॅटलॉग आहे. कॅटलॉगमध्ये पाहाल तुम्हाला एकपेक्षा एक कलर्स, चार्ट, डिझाईन एकदम अप्रतिम क्वालिटीचे आहे. सगळे रनिंग कलर्स, ऑल सीझन चालणारे कलर्स हे तुम्हाला इथे मिळत आहेत. आहे ना एकदम छान कलर डिझाईन. म्हणून मित्रांनो तुम्हाला याविषयी अजून माहिती हवी असेल, अजमेरा फॅशन विषयी बिझनेस करायचा असेल कपड्यांचा, तर अजमेरा फॅशन तुम्ही एकदा जरूर येऊन व्हिजिट करा. आणि येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर जे नंबर आहेत ना त्या ठिकाणी Call किंवा मेसेज करून तुम्ही सगळ्या प्रकारची माहिती जाणून घेऊ शकतात. जाऊया थोडं पुढे अजून आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न. तर आता ही जी पॅटर्न आहे ना यामध्ये ना केरी मोटिव्ह जो आहे ना तो खास करून लक्षात घेण्यात आलेला आहे. कपड्याची क्वालिटी एकदम सुपर तुम्हाला मिळते मित्रांनो, एकदम असा छान क्वालिटीचा कपडा आहे, डिझाईन ही खूप छान आहे, कॅटलॉग ही तुम्हाला अप्रतिम मिळतोय. खास करून ही वस्तू ना काटापदराची वस्तू ही मिळत आहे. हा याचा कॅटलॉग पीस आहे ना एकदम छान. याचं नाव आहे देवदास सिल्क. हो मित्रांनो, आता गोष्ट करू नावाची तर कॅटलॉगची नावं ॲक्च्युली आमच्या इथे मोर दॅन 10,000 व्हेरायटीज आहेत, तर त्या हिशोबाने आम्हाला असे वेगवेगळे कॅटलॉगला आम्ही नाव दिलेले आहे. तर या कॅटलॉगचं नाव आहे देवदास सिल्क आणि त्याचा डिझाईन नंबर आहे 10028. तर 1 पासून तर 8 पर्यंतची तुम्हाला यामध्ये कॅटलॉग पीसेस मिळतील. तर अशा प्रकारचे भरपूर काही कॅटलॉग डिझाईन्स व्हरायटीज तुम्हाला मिळतात. आता आज तर ओनली गोष्ट चालू आहे पैठणी आणि काठपदरच्या साडींची, पण याशिवाय आमच्या इथे भरपूर काही मिळतं, जसं kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. बिझनेस करायचा असेल तर एकदा तुम्ही जरूर या, घरी बसून करा. भले तुम्ही एक हाऊसवाईफ आहेत, जरुरी नाही तुम्हाला लाखो रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत, सुरुवातीला तुम्ही एकदम कमी अमाऊंटमध्येही तुमचा बिझनेस करू शकतात. आता पुढची आयटम ही पहा, आहे ना एकदम फाईन. आता यामध्ये ना मित्रांनो एकदम एकदम सोबर वस्तू आहे, टू टोन फॅब्रिक सोबत, म्हणजे की सिल्क टू टोन इथे देण्यात आलेला आहे किंवा त्याला रंगोली सिल्क ही म्हणत असतात. तो हलकासा ब्लॅकिश लुक देत असतो, त्या हिशोबाने याचा ना शिमरी लुक तुम्हाला मिळतोय. त्या हिशोबाने तुम्ही याचा पदर पाहाल तर हँडलूम पदर देण्यात आलेला आहे. हे पहा, हँडलूमचा पदर आहे आणि त्यावर शिरोस्की काम करण्यात आलेलं आहे. बॉर्डर खणची बॉर्डर मिळत आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या नऊवारी, पैठणी, खण, आपले जे ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन साडी असतात ना त्या साड्याही तुम्हाला इथे मिळत असतात. जसं की काष्टा साड्या ज्या आपल्या आजीबाई अजूनही घालत असतात, अशा प्रकारच्या काष्टा साड्याही तुम्हाला इथे मिळतात. तर चला थोडं जाऊया पुढे आणि पाहूया पुढची पॅटर्न. तर ही जी पॅटर्न आहे ना मित्रांनो, ही तुम्हाला हॅवी मिळते कारण की यावर एम्ब्रॉयडरीचंही काम करण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे हे पाहाल ना लास्टमध्ये, तर ही मोरची डिझाईन आहे पिकॉक, आणि त्यावर ना एम्ब्रॉयडरी करून त्यासोबत स्टोनचा टचअप करून याचा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. ही वस्तू विथ ब्लाऊज पीस आहे.
अजून एकदा सांगते, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज तुम्हाला वस्तू घ्याव्या लागतील. मित्रांनो, भरपूर काही अशी व्हिडिओज मी तुमच्यासाठी रेग्युलर आणते, म्हणून सोबत आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. दर एक वस्तू म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल ना, तिथे क्लिअर केला जाईल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन साडीज, ते आहे पैठणी आणि काठपदर. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.